2023 हे वर्ष अनेक कारणांसाठी प्रत्येकाला लक्षात राहण्यासारखं आहे. या वर्षात मराठी प्रेक्षकांना आनंदित करणारे चित्रपट आलेच, पण दाक्षिणात्य आणि हिंदी प्रेक्षकांना देखील आपलेसे वाटणारे अनेक चित्रपट आले. वर्षाच्या शेवटी रणबीर कपूरच्या animal चित्रपटाने खरं तर धुमाकूळ घातला. प्रचंड हिंसा असणाऱ्या या चित्रपटाला सकारात्मक आणि नकारात्मक अशा संमिश्र प्रतिक्रिया मिळाल्या. यातील अभिनेता बॉबी देओल याचा अभिनय आणि त्याच्या एंट्रीला अर्थात अबरारच्या एंट्रीचं सॉन्ग जमाल कुडू हे विशेष लक्ष वेधून घेणारं ठरलं. नेमकी हे गाणं आलं कुठून आणि त्याचा अर्थ काय जाणून घेऊयात. नमस्कार, मी रसिका शिंदे पॉल, आपण पाहताय MahaMTB. तर मुळात हे एक इराणी गाणं आहे. जमाल कुडू हे गाणं इराणमधील Jamal Jamaloo या गाण्यापासून प्रेरित झालं. हे गाणं पहिल्यांदा 1950च्या दशकात खारजेबी या मुलींच्या शाळेत मुलींनी गायलं. त्यानंतर या गाण्याची खासियत ही इराणमधील लग्नगीत म्हणून प्रसिद्ध झालं. या गाण्याचे मूळ संगीत इराणच्या खत्रेह ग्रुप यांनी केलं, परंतु या गाण्याचे मूळ हे इराणी कवी बिजन स्पंदर यांनी लिहिलेल्या एका कवितेतून आले. या गाण्याच्या ज्या मुख्य ओळी आहेत, जमाल जमालिक जमालू जमाल कुडू, या गाण्याचा याचा अर्थ असा होतो की अरे माझ्या प्रेमा, माझ्या प्रिया, माझ्या गोड प्रेमा. संपूर्ण गाण्याचा थोडक्यात अर्थ सांगायचा तर तो असा होतो की माझ्या काळ्या डोळ्याच्या प्रेमा, माझं हृदय तोडून जाऊ नकोस. तू मला सोडून जर का नव्या प्रवासाला निघालास आणि मला सोडून गेलास तर मी वेडा होईन, असा या गाण्याचा खरं तर थोडक्यात अर्थ होतो. Animalसाठी संगीतकार हर्षवर्धन रामेश्वर यांनी पारंपरिक इराणी संगीताला आधुनिक संगीताची जोड देत हे गाणं तयार केलं आणि आता सोशल मीडियावर अबरार वेडिंग सॉन्ग म्हणून हे गाणं हिट झालंय. हे गाणं 2023 मधील सुपरहिट गाण्यांच्या यादीत सामील झालेलं आणखीन एक गाणं ठरलंय. इतकंच नाही तर अनेकांनी या गाण्यावर सुपरहिट रील्स देखील केल्या. तुम्ही देखील रील्स जर या गाण्यावरती केल्या असतील तर त्या तुमच्या स्टोरीला टाका आणि MahaMTBच्या इन्स्टा पेजला मेन्शन करायला विसरू नका. असेच इंटरेस्टिंग व्हिडिओ पाहण्यासाठी MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुकला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.